खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असल्याची टीका मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली आहे. काँग्रेसने जाहीरपणे माफी मागावी असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. भगवा दहशतवाद दाखवण्याचा काँग्रेसने बाष्कळ प्रयत्न केला. व्होट बँक तयार करण्यासाठी पोलिसांवर देखील दबाव आणला असाही आरोप मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केला आहे. व्होट बँक तयार करण्यासाठी पोलिसांवर, तपास यंत्रणांवर देखील दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा काँग्रेसने इतके वर्ष प्रयत्न केला. आता काँग्रेसने जनतेची माफी मागावी अशी मागणी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली आहे. भगवा दहशतवाद दाखवण्याचा काँग्रेसने प्रयत्न केला, जो की कधी अस्तित्वातच नव्हता, त्यामुळे काँग्रेसने याबद्दल देशाची माफी मागावी असं मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले.
पोलीस यंत्रणा दबावाखाली काम करत होती. त्यांना एवढंच सांगण्यात आलं होतं की आता इतके मोठ्या प्रमाणात बॉम्बस्फोट होत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या घटना होत आहेत आणि त्यातनं जगामध्ये इस्लामिक टेररिझम अशा प्रकारचा एक शब्द कॉईन झाला होता, जो 9/11 नंतर मोठ्या प्रमाणात कॉईन झाला. त्याचं उत्तर म्हणून एक भगवा टेररिझम हा आणायचा आणि त्यातनं लांगुल चालन करायचं अशा प्रकारचा UPA सरकारचा प्रयत्न होता आणि त्या दबावाखाली या केसेस झालेल्या स्पष्टपणे दिसत आहेत.